तर कशा आहात सगळे? एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. तर काय माहिती आहे तुम्हाला antophill? Antophill हा एक असा एरिया आहे जो जास्त तर लोकांना माहिती पण नसेल की Antophill नावाक असा एक एरिया मुंबईत आहे म्हणून. पण वडाळा आणि GTP ह्याच्यामध्ये एक एरिया येतो Antophill म्हणून, प्रतीक्षानगर सायन ह्याच्यामध्ये आहे Antophill. तर काय आहे Antophill? तर Antophill एक असा एरिया आहे जिथं सगळ्या जाती धर्माची लोकं राहतात, सगळ्या भाषेची लोकं राहतात. तर ही या एरियाची एक वेगळी ओळख आहे. इथं मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू सगळे, त्याचप्रकारे हिंदू, बौद्ध, शीख, परत नंतर गुजराती, सगळ्या धर्माची, मुस्लिम, सगळ्या धर्माची आणि सगळ्या भाषेची लोकं ही तुम्हाला antophill बघायला भेटते. तर antophill कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा होतो तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याची सुरुवात ही antophillचा राजा म्हणजे शुभम मित्र मंडळ आगमनाला तुम्ही नक्की पाहिला असेल, पण आज Antophill म्हणजे मी ज्या एरियात लहानाचा मोठा झालो होतो त्याची मी सुरुवात करतो. तर पहिली सुरुवात ही antophillचा राजा ह्याच्यापासून करूया. तर चला आणि कनेक्टेड राहा माझ्यासोबतच. तर antophill अजून एक आहे की Antophill हा गव्हर्नमेंट कॉलनीसाठी देखील ओळखला जातो. त्याचप्रकारे 1 ते 7 सेक्टर आहे, तर 1 ते 7 सेक्टरमध्ये किती गणपती आहेत, त्याच्याबरोबर मुंबईतले अजून मुंबईचे असे 2 गणपती आहेत, मुंबईचा इच्छामूर्ती आणि मुंबईचा विघ्नहर्ता. तर त्यांचा पण कुठे आहेत, काय आहेत आणि एकदा नक्की या पाहिलं तुम्ही. त्याचसोबत आता सुरुवात करूया. सुरुवातीला पहिला गणपती पाहायला जातोय आपण antophillचा राजा. तर हे जे आचार्य अत्रे मोनोरेल स्थानक आहे, म्हणजे मोनोरेल जी सात रस्ता ते चेंबूर चालू आहे आता, तर आचार्य अत्रे हे जे मोनोरेल स्टेशन आहे तर त्याच्याबरोबर समोर antophill राजा हा विराजमान होतो. आणि हा गेल्या वर्षीची मूर्ती आहे ही. तर हा एक पूर्ण मंडपाचा साधारण आकार. आणि आता आतमध्ये जाऊया आपण. तर आता मी जिथं उभा आहे ती मूर्ती आहे antophillचा राजा म्हणजे शुभम मित्र मंडळ. आणि याच्या मूर्तिकला आहेत सतीश विलवडेकर, ज्यांचा बकरी अड्ड्याला कारखाना असतो.
अरे लाया था हम लोग ने कान का.
आणि शुभम मित्रमंडळ म्हणजेच antophill चा राजा बघून झालेला आहे आपला. आणि त्याच्याचबरोबर मागे एक मंडप आहे, तर मुंबईचा इच्छापूर्ती, तर हा गणपती देखील इथेच विराजमान होतो. आणि जेमतेम काही पावलांचं अंतर आहे दोन्ही मंडळांमध्ये. तर माझ्या मागे पाहू शकता आता इच्छापूर्ती आहे, मुंबईचा इच्छापूर्ती. आणि इथं जो मंडळ आहे, इथं जो मंडप आहे तो आहे antophill चा राजा. तर आता आतमध्ये जाऊया. मुंबईचा इच्छामूर्ती यंदा कसा आहे हा आगमनाला मी बघितलेला आहे, पण आतमध्ये म्हणजे मंडपात काय डेकोरेशन आहे, कशा प्रकारे तो विराजमान आहे ते एक नीट व्यवस्थितपणे पाहूया. ते एकंदर भला उंच असा मंडप आहे आणि हा असा एंट्रन्स आहे. आणि मोनो स्टेशन आहे, तर त्याच्या इथं खाली उतरलं की पहिला antophill चा राजा लागतो आणि त्यानंतर मुंबईचा इच्छामूर्ती लागतो. आणि त्याचसोबत मुंबईचा इच्छापूर्ती हा एक वेगळा असा उपक्रम राबवत आहेत. तर यंदा मुंबईचा इच्छापूर्ती antophill Gudi Padwa theme अंतर्गत गणेशोत्सव साजरा करत आहे. तर देणगी, कृतज्ञता आणि कृपेच्या खऱ्या अर्थाने गरजू महिलांसाठी नवीन व वापरलेल्या साड्या दान करा, ज्यामुळे त्या देखील सण सन्मानाने आणि आनंदाने साजरा करू शकतात. आपली छोटी कृती मोठा आनंद देऊ शकते. आणि खाली काही QR code आहेत, तर ते तुम्ही पॉज करा व्हिडिओ आणि वाचा नक्की. आणि एक चांगला उपक्रम राबवतात, हे एक वेगळं असं नवल वाटतंय. तर antophill च्या राजानं आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि त्याचसोबत मुंबईचा इच्छामूर्ती म्हणजे antophill चा इच्छामूर्ती, मुंबईचा इच्छामूर्ती antophill असं आहे. आणि आत्ता जाऊया आपण सिजस कॉलनी, म्हणजे antophill मध्ये सिजस कॉलनी आहे, तर ते 7 सेक्टर आहेत, तर सेक्टरमध्ये 7 सेक्टरचे गणपती आहेत. तर सेक्टर 1 पासून आपण सुरुवात करतोय आणि सेक्टर 1चा गणपती आहे म्हणजे मुंबईचा विघ्नहर्ता, तर ह्याचा संपूर्ण आगमनाचा व्लॉग हा अपलोड केलेला आहे, तर तो नक्की पहा. तर आता आपण निघूया सेक्टर 1 antophill CGS colony. माझ्या लक्षात नाही आलं की जो शुभम मित्र मंडळ आहे तर त्याच्याच बाजूला म्हणजे एक 5 पावलांवरती antophill चा चिंतामणी हे देखील मंडळ आहे आणि आता मी तिथं जातोय. बाजूला antophill चा राजा आणि त्याच्यासोबतच इथं antophill चा चिंतामणी आणि त्या बाजूला <laughs> म्हणजे मुंबईचा इच्छापूर्ती ते antophill चा राजा आणि हा antophill चा चिंतामणी, असे 3 गणपती इथे आयोजित आहेत.
आणि तिथूनच परत एक 10 पावलं चाललो की एक मिनटं आहे, ते पण गणपती आहे antophill सम्राट. तो बरोबर हा antophill सम्राट आहे, तो बरोबर मोनो स्टेशनच्या खाली आहे. अष्टविनायक मित्रमंडळ antophill सम्राट. तर सुरुवातच antophill राजा, मुंबईचा इच्छापूर्ती, antophill Chintamani आणि antophill सम्राट, त्या चौघांनी झालेली आपल्या व्लॉगची. आणि आता आपण चालू करूया CGS colony sector 1. तर आचार्य अत्रे मोनोरेल स्टेशनच्या नंतर पुढचं मोनोरेल स्टेशन आहे antophill monorail station. तर antophill monorail station आणि हे स्टेशन आहे. आणि हा जो एक स्पॉट आहे तर हे कल्पक आहे आणि कल्पकपासून जर तुम्ही उतरलात तर आणि ह्या बाजूला गेलात म्हणजे तिथून आल्यावरती राईट साईड, आणि जर तुम्ही वडाळा मार्गे आलात तर तुमची लेफ्ट साईड. इथं ही सारस्वत बँक आहे आणि हे antophill monorail स्टेशनपासून इथून आलात तर लेफ्ट घेतलात आणि ह्या बाजूला ज्या आहेत तर आता सेक्टर चालू होत आहेत. तर सगळ्यात पहिला आपण सेक्टर 1 2 3 4 अशा म्हणजे ह्या म्हणजे जो नंबरप्रमाणे आपण जाऊया. तर पहिला आता व्हिजिट करूया आपण antophill CGS कॉलनीमधलं सेक्टर 1 मुंबईचा विघ्नहर्ता या मंडळाला जाऊन आपण भेट देऊया आणि पाहूया कशा प्रकारे काय मूर्ती आहे. पण ह्याचा पाहिलेले आहे, ह्याचा संपूर्ण व्लॉग देखील अपलोड केलेला आहे यूट्यूब चॅनलवरती, तो तुम्ही नक्की पहा आणि बने रहिये.
पैसा तो लगता ही है. नहीं, वो तो करता कैसा है, समझ में नहीं आ रहा.
आता मी आहे सेक्टर 1मध्ये एंट्री केल्यावरती पहिला जो लेफ्ट पडतो तिथं दोन मंडळ आहेत. एक antophill चा लाडका म्हणजे CGS कॉलनीचा महाराजा आणि त्याच्यात पुढं फ्रेंड्स ग्रुप म्हणून आहे, त्यांचा इको फ्रेंडली गणपती. आणि आता मी आहे महाराजाच्या इथं.
आणि तिथून पुढं आलो मी आणि friends Morya group eco friendly Ganesha, तर ह्यांचं हे एक एंट्री आहे, ही इको फ्रेंडली यांची मूर्ती असते. मंडळाची खासियत म्हणजे अशी की ही एक इको फ्रेंडली मूर्ती आहे आणि ह्याच्यात मोशन आहेत, म्हणजे ह्या मूर्तीचे डोळे बंद उघड होतात आणि जो आशीर्वादाचा हात आहे तर तो एक मुवेबल आहे. ह्या मूर्तीचं एक वेगळेपण आहे की ही मोशन आहेत आणि हिचा आशीर्वादाचा हात आहे तो हलतोय, डोळे उघड बंद होतात आणि त्याच प्रकारे इको फ्रेंडली आहे. डिसमेंटल करून परत एकदा जॉईन करता येते अशा प्रकारे ही नो POP use. आणि गेले 6 वर्ष या मंडळाची हीच मूर्ती आहे. तर ही एक अनोखी आणि वेगळी अँटोपिलमधली सगळ्यात म्हणजे असं एक बोलता येणार आहे की सगळ्यात वेगळी मूर्ती अँटोपिलमधली ही मी पाहतोय की त्याच्यामध्ये हाताचा आणि मोशन आहे, परत इको फ्रेंडली आहे, असं एक ते वेगळं हे. आणि त्यात खास म्हणजे आकर्षण हिचे डोळे आणि तो हात हलतोय ते आहे. माझ्या मागे जी पाहतोय मूर्ती ती आत्ता एक वेगळा नवाल आहे, आकर्षण आहे. ते पाहण्यासाठी तुम्ही नक्की या. सेक्टर 1मध्ये फ्रेंड झोन आतमध्ये आहे थोडं, पण आल्यावरती तुमचं एक वेगळं असं वाटेल तुम्हाला, कारण की हिचे जे डोळे उघड बंद होतात आणि जो हात आहे आशीर्वादाचा तो हलतोय, ते पाहूनच एक वेगळं असं वाटतंय. तर आतलोय मी आता मुंबईचा विघ्नहर्ता मंडप आहे, तो खूप उंच असा आहे आणि ही अशी एंट्री आहे याची आणि समोरूनच पायाचं दर्शन असं होतं, कमळावरती उभी मूर्ती आहे ही. तर सेक्टर 1मध्ये मुंबईचा विघ्नहर्ता antophill CJS colony sector 1. तर आता जाऊया सेक्टर 2मध्ये आणि ह्याचा मूर्तिकार अनिकेत शेवाळे त्याचा आणि ह्याचा पूर्ण आगमन सोहळा आहे तो पण चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे, तो नक्की पहा.
तर सेक्टर 1मधून बाहेर आल्यावरती लेफ्ट साईडने सरळ आल्यावरती एक सर्कल लागतो आणि सर्कलच्या इथून जो लेफ्ट घ्याल तर त्या लेफ्ट घेऊन आपल्याला सेक्टर 2मध्ये जाता येतं. तो लेफ्ट घेऊन पहिलाच राईट जो येतो तो सेक्टर 2मध्ये जातो आणि मी आता तिथं आलो आहे. हा सरळ रस्ता येऊन मग एक सर्कल लागतो, सर्कल घेऊन मग ह्या बाजूला म्हणजे लेफ्ट साईडला इथं पोस्ट ऑफिस आहे, टपाल वाहन सेवा. तर इथून जाऊन जो पहिला लेफ्ट आहे, राईट आहे, राईट सॉरी राईट लागतो, तो सेक्टर 2मध्ये जातो. आणि हा जो एंट्री गेट आहे तो आमदार तमिल सेल्वन, कॅप्टन आर तमिल सेल्वन BJPचे आमदार आहेत, तर ह्या त्यांचा गणपती आहे, सेक्टर 2मध्ये बसतो तो. आणि आता आतमध्ये एंट्री करूया. छान असं सुंदर असा हा एंट्री गेट केलं नाही त्यांनी डेकोरेशन. आणि एक असं एक केळींचं एंट्री गेट आणि त्याचबरोबर समोर अशी एक सुंदर सुबक अशी भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. आणि छान असं बाजूला एक सुंदर असं डेकोरेशन देखील केलेलं आहे. आणि आमदार तमिल आर सेल्वन यांच्याच पुढे मग सरळ येऊन बाहेर येऊन एक समोर आहे antophill चा विघ्नेश्वर सेक्टर 2मध्ये. आता आपण तिथं जाऊया. सेक्टर 2मध्ये दोन गणपती आहेत, एक तमिल आर सेल्वन म्हणजे आमदारांचा आणि एक दुसरा antophill चा विघ्नेश्वर, असे दोन गणपती विराजमान आहेत. antophill चा विघ्नेश्वर साई क्रीडा मंडळ सेक्टर 2मध्ये, सिटीज कॉलनी सेक्टर 2मध्ये antophill चा विघ्नेश्वर. तर असा एक छान असा एंट्री गेट बनवलेला आहे त्यांनी. तर सेक्टर 2मधून आल्यानंतर पुढं सर्कलला इथून परत लेफ्ट मारला आणि एक पुढे आल्यावरती सेकंड राईट मारून सरळ आतमध्ये आल्यावरती नवचेतना बिल्डिंग म्हणून लागते आणि तिच्या बाजूला ए विंग आहे. तर तिथं साईबाबांचं असं मंदिर आहे आणि त्याच्या इथं बसतो स्वराज्य प्रतिष्ठान विराजमान असलेला antophill चा भालचंद्र. तर ही नवचेतना बिल्डिंग आहे, त्याची ए विंगच्या बाजूला या बाजूला साईबाबांचं मंदिर आहे आणि antophill चा भालचंद्र इथं विराजमान होतो. आणि हे एक डेकोरेशन आहे, स्वराज्य प्रतिष्ठान antophill चा भालचंद्र.
antophill भालचित्र माझ्या मागे पाहू शकतात आणि एक पंढरी विठुरायाच्या ह्याच्यामध्ये मूर्ती विराजमान केलेली आहे त्यांनी. विठुरायाच्या रूपामध्ये गणपतीची एक आराधना केलेली आहे त्यांनी. आणि डेकोरेशन पाहता एकदम छान नीट व्यवस्थित. आणि 5 दिवसाचा गणपती आहे हा. तर सेक्टर 3 मधून डायरेक्ट मी सेक्टर 6ला आलो आहे आणि त्याच्यानंतर 4 आणि 5ला जाणार, कारण की सेक्टर 6मध्ये antophill Shri हा विराजमान होतो. आणि मी आता मंडपाच्या बॅक साईडला शकता तुम्ही एक मोठा असा अवाढव्य मंडप antophill श्रीचा. आणि आता आपण जाऊया फ्रंट गेटला. छान मूर्ती आणि जे वरचं लाइटिंग केलेली होती ते एकदम एक वेगळाच त्याला लुक येत होतं मंडपाला. पूर्ण आतमध्ये पूर्ण रोषणाई केली होती. आणि फ्रंट गेटवरून मी येऊ शकलो नाही, कारण की मी बॅकवरून आलो आहे. आणि फ्रंटला लाइटिंग आणि चांगली आहे, ती पण शूट करायची राहून गेली आहे, तर करू ती शूट, कारण की लाइटिंग बंद केलेली आहे आता. आणि आता जाऊया आपण antophill सगळ्यात जुनी 2 मंडळं म्हणजे समता आणि एकता, तर सेक्टर 7ला आहेत ती. आणि त्यानंतर मग 4ला जाऊ आणि 5ला जाऊ आणि मग antophill church cover करू आपण. आणि आता 6मधून आपण जातोय 7ला, सेक्टर 7ला. तर आता आहे मी सेक्टर 6च्या एंट्री गेट, म्हणजे antophill Shri आहे त्याचा हा एंट्री गेट आहे. इथून सरळ गेल्यावरती सेकंड राईट, म्हणजे पहिला राईट, पहिला सॉरी इथून सरळ गेल्यावर पहिला लेफ्ट येतो तो पोलीस स्टेशनचा येतो आणि त्याच्यानंतर सेकंड जो लेफ्ट येतो तो antophill Shri ह्या मंडळाकडे जातो, antophill Shri. आणि मी आत्ता रात्री आहे, रात्रीचे 1:15 <laughs> तेव्हा मी हा ब्लॉग शूट करतोय, कारण की एडिट करायला आणि टाईम नाही भेटत आहे. आणि कंटिन्यू 10 दिवसाचा कालावधी आहे, तेवढ्यात जास्तीत जास्त गणेश म्हणजे असे गणेश मंडळ किंवा वेगवेगळ्या युनिक असे कुठले थीम असतील ते कव्हर करायचा एक माझं टार्गेट ठेवलेलं आहे मी, की जास्तीत जास्त तुमच्यापर्यंत म्हणजे असे एक वेगवेगळे युनिक असतील जे एक म्हणजे जे एक सांगू शकत नाही कारण की सुचत नाही काही. तर आता मी सेक्टर 7ला जातो, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जॉईंट राहा, कनेक्टेड राहा माझ्यासोबत. आता आपण जाऊया सेक्टर 7ला. हा तुम्ही पाहू शकता एकता गणेश मंडळ antophill महाराजा. तर हा त्याचा एंट्री गेट आहे आणि इथून बरोबर दर्गा आहे, तर दर्ग्याच्या समोरचा तो गेट आहे हा. तर तिथून आतमध्ये एंट्री आहे. ती एंट्री केल्यावरतीच तुम्हाला लायटिंगनी कळून जाईल की antophill महाराजा कुठं आहे तो. एकता मित्र मंडळ. आणि सुंदर असं हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि हा एंट्री गेट आहे आतमध्ये जायचा. antophill महाराजा एकता गणेश मंडळ. antophill सर्वात जुनं असं हे मंडळ आहे. त्याला हे यंदाचं 47वं वर्ष आहे. आणि कल्की अवतार ह्याच्यामध्ये, आणि ह्याचे मूर्तिकार सिद्धेश दिगोळे, सुप्रसिद्ध मुंबईतील मूर्तिकार सिद्धेश दिगोळे यांची ही कला आहे. सुरुवातीलाच पाहिला की दुसरा लेफ्ट घेतला की antophill Lambodar विराजमान आहे. तर आता मी तिथं आलो आणि त्याच्यानंतर मग एकताकडे आणि समताकडे जाऊ. एक भव्य दिव्य असा हा एंट्री गेट आहे, इकडीकडून आतमध्ये आणि एकीकडून बाहेर यायला असं. antophill Lambodar ह्याचं एक दर्शन झालेलं आहे, आपण बघितलेलं आहे कशा प्रकारे आहे. एक सुंदर सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आत्ता जाऊया आपण, पावसाच्या हाल हवाल असे वाटतात आहेत. लवकरात लवकर करायला लागेल आपल्याला व्लॉग. आलोय मी आत्ता antophill Mahaganpati बघायला, म्हणजेच समता, हां समता मित्रमंडळ antophill इथे. आणि बॅक साईडून एंट्री केलेली आहे. तर एकट्याच्या इथून खाली कुत्रे आहेत म्हणून शांतपणे चालत होतो हे. तर एकट्याच्या इथून पुढे आल्यावरती राईट मारून संजीवनी हॉस्पिटल आहे, त्याच्यासमोर एक सरळ गल्ली जाते, रोड जातो. तर तिथून मी आलो आता. आणि मी बॅक साईडून आहे, ह्याच्या पण मंडळाचा मी बॅक साईडून आलो कारण की हा शॉर्टकट आहे म्हणून.
व्ह्यू आहे तो एकदम एक वेगळा असा व्ह्यू आहे, कारण की एक असा डेकोरेशन आणि त्यामध्ये अशी ही म्हणजे रुबाबदार अशी ही मूर्ती बघून मला जी उमरखाडीची शेषनागावरची बसलेली मूर्ती होती तिची आठवण झाली. त्याच ह्याच्यामध्ये ही बसलेली मूर्ती आहे आणि एक असं वेगळं वाटतंय बघताना. तर antophill महागणपती ह्याला पण बघून झालेलं आहे आपलं. आता सेक्टर 1 झालं, 2 झाले, 3 देखील झाले, 6 झालं, 7 झालं आणि आता जाऊया आपण सेक्टर 4 आणि मग सर्वात शेवटी antophill चर्चचा महाराजा. सेक्टर 5मध्ये गेलो होतो तर थोडं काम आणि चालू आहे म्हणून काय मी शूट करू शकलो नाही. पण आत्ता मी जिथं उभा आहे antophill चर्चचा महाराजा, तर antophill सगळ्यात मोठा आगमन सोहळा 2025मधला जर झाला असेल तर तो आहे antophill चर्चचा महाराजा. आता रोड खाली दिसत आहेत, पण हे त्या दिवशी फुल पॅक आणि जो एक LED show आणि लाईटचा शो ठेवलेला. तर अशा प्रकारे antophill सर्व गणपती आपण पाहून झालेलो आहे. तर तुम्ही देखील नक्की या पहा. आणि सेक्टर 1 मधलं जे फ्रेंड्स आहे मोरया, तर त्या मंडळाला नक्की जाऊन तुम्ही बघू शकता. ती मूर्ती एक वेगळीच मूर्ती आहे, त्याचे इमोशन आहेत, हात हलतोय, डोळे हलतात आहेत. आणि त्याचसोबत मला आवडलेली आजची सगळ्यात छान आणि सुबक अशी मूर्ती होती antophill Bhalchandra sector 3 मधली. तर कसा वाटला ब्लॉग हा नक्की सांगा. आता वाजलेत किती वाजले? आता वाजलेत रात्रीचे 2 आणि ब्लॉग हा इथेच एंड करतोय. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये.